Hello everyone, welcome back to new vlog. तर कसे आहात तुम्ही सगळे? I hope तुम्ही सगळेजण खूप छान, मस्त, मजेत असाल. तर आजचा जो व्लॉग राहणार आहे तो फुडी, म्हणजे तो खाण्याशी रिलेटेड आहे. कारण अ, मी ना जस्ट आत्ता दोन तीन दिवसापूर्वीच बघितलेलं की Domino'sमध्ये ना अकरा अ, की बारा वाजेपासून, I think so अकरा ते तीन वाजेपर्यंत लंच लंच असा एक ऑप्शन आहे. तर त्यामध्ये तुम्हाला वन फॉर्टी नाईनमध्ये ते अ, भेटतं. आणि अ, मी ऑर्डर केलेलं तर थर्टी मिनिट्सच्या आधी मला आलं आहे. मी फटाफट तुम्हाला दाखवते, मी घेऊन येते. ढंटॅन. ओके, तर सगळ्यात आधी ही पेप्सी. पेप्सी मोठी आहे, ओके, छोटी बॉटल नाही आहे जी आपली नॉर्मल असते ना. हिच्यावर price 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 तर दिसत नाही आहे. हां, फॉर्टी नाईन, राईट, because ट्वेंटीवाली छोटी असते. सो ही फॉर्टी नाईनवाली, ओके, बेस्ट, एकदम बेस्ट, म्हणजे खूपच बेस्ट डील आहे ही. अ, तुम्ही जर लंच करणार असाल ना तर एकदा नक्की Try करा. अ, हे नव्हतं त्याच्यात, हे मी एक्स्ट्रा माड मागवलेलं because हे मला खूप आवडतं. टाको मेन दाखवते आता. ओके, सगळ्यात भारी जे मला खूप सरप्रायझिंग केलं आहे, बॉक्स नाही ओपन तर मी केलेलं नाही, बॉक्सची साईज बघा. वन फॉर्टी नाईनमध्ये आपल्याला पिझ्झा पण एवढा मोठा नाही भेटत जेवढा हा बॉक्स असला मोठा भेटलेला आहे. आणि याच्यामध्ये थ्री मील्स असणार आहे, जसं की मी त्या फोटोजमध्ये वगैरे स्क्रीनवरती मी मेन्शन करेल. आता आपण ओपन करूयात. सिरियसली वन फॉर्टी नाईनमध्ये आणि एक्स्ट्रा तुमचे डिलिव्हरी चार्जेस वगैरे लागतील. सो म्हणून मी ते एक मागवलं. म्हणजे अ, ठीक आहे, बेनी म्हणजे मला अ, फायद्यातच पडलं, because तिथे जाऊन घेतलं तर मग डिलिव्हरी चार्जेस नाही लागणार, पण मग ऑर्डर केले तर लागतातच. पण ठीक आहे ना, डील खूप छान आहे. आता ओपन करूया. सो एक्सायटेड, इतका मोठा बॉक्स आणि त्याचा तीन मी ओ वाव, एक्झॅक्टली तसंच आहे फ्रेंड्स जसं की त्यांनी दाखवलं आहे. कॉर्न ऑप्शन असतात इथे, कॉर्नचा पिझ्झा आहे, ऑनियन आहे, दोन तीन दोन चार ऑप्शन होते. सो मी कॉर्न घेऊ म्हटलं. नंतर जसं आपलं जिंगी पार्सल असतं ना, हे त्या टाईपचंच पार्सल, व्हेज पार्सल आहे. ओके, आणि I think याच्यामध्ये चॉको लावा आहे, नाही, त्याच्यामध्ये काहीतरी आहे. I think ते डीप करून खायचं आहे की काय, I don't know. Okay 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 he a, chutney kind of आहे. एक second, super excited, super super. <laughs> Yes, चटणीच आहे. I think ते डीप करून खायचं ते, किंवा हे जे काय कबाब टाईप जे पण आहे यार. ओके, ही अशी आणि इतकी गरम आहे ना, हॉट आहे फुल. हे बघा, थोडं थोडंसं व्हिडिओ दिसत असेल जर, वाफ.
Smelling good. आणि हे बघा, हे असे लिटिल बिट हे असे, ह्याचं नाव मला I really don't know, now actually आलेलं तिथे स्क्रीनवर, बट माझ्या लक्षात नाही याला काय बोलतात, काय माहिती, काहीतरी होतं. हे तीन आहेत असे छोटे छोटे, नाईस आहे. हे ट्राय करून बघूया. आणि हा पिझ्झा जो आहे तो तो नॉर्मलच आहे जो आपला असतो तो. आणि मी हे ट्राय करायला एक्सायटेड आहे. हे डीप करून आपण ट्राय करूया कसं लागतंय. ग्रेट. ॲक्च्युली मला कळलं हे काय, म्हणजे मागवलेलं आहे ना टॉक्सिको टाको जे असतं ते, हे त्याच्यामध्ये जे असतं ना तेच आहे, बट ठीक आहे, छान लागतं. हे ट्राय करूया. इथे काहीतरी सांडलं आहे चॉकोलावासारखं, चॉकोलावाच सांडलाय I think, तो चुकून सांडलाय. हे ट्राय करून बघू. हम्म, चुकून आहे ह्याच्यामध्ये, मस्त छान आहे. हम्म, एकदम भारी. आता कॉर्न पिझ्झा ट्राय करू. Chilli flakes very much important. <laughs> तुम्हाला पण आवडतं का? मी असं काय काय ट्राय करत असते. आता हे फुटणार नाही. ओके, फुटलं. मला खरं तर पनीरचा पाहिजे होता, पण पनीरचं ऑप्शन नव्हतं त्यामध्ये, सो मी म्हटलं की ठीक आहे. बेस्ट पार्ट आहे वन फोर्टी नाईनमध्ये तुम्हाला ऑप्शन पण भेटत आहेत चार पिझ्झासाठी. सो तुम्हाला जे वाटेल तुम्ही ते ऑप्शन चॉईस करू शकतात आणि घेऊ शकतात. मी तर कॉर्न घेतलं. आता एक स्लाइस पिझ्झाचे पण ट्राय करूया आपण. ओके, हम्म, मस्त छान आहे. पेप्सी असं कॉम्बो भेटलं तर खरंच भारीच. अरे मस्त. खरंच हा परफेक्ट लंच आहे, because याच्यामध्ये तुम्हाला एक डिझर्ट पण भेटत आहे ज्याच्यात चॉकोलावाचं स्टफिंग आहे, पिझ्झा पण भेटतो आहे आणि याला काय बोलतात I don't know, हे पण भेटत आहे. काय पाहिजे मग? I hope me enjoy करते हे सगळं. I hope तुम्हाला ब्लॉग आवडला असेल. आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओज लाईक आणि शेअर करायचं पण विसरू नका. आणि तुम्ही ऑर्डर नसेल केलं तर ऑर्डर करा. बाय.